जय महाराष्ट्र मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. उद्या 9 नोव्हेंबर महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील सर्वात मोठं मैदान पार पडणार आहे. या मैदानाचे लाईव्ह लॉट्स आज पाडण्यात आलेले, त्यापैकी काही नामांकित आणि टॉप नंदीचे लॉट्स आपण या व्हिडिओ माध्यमातून पाहणार आहोत. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर आणि पैलवान अभिजित भैया पवार यांच्या नावानं चिठ्ठी आहे गट क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 1 वरती. तर मित्रांनो, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 46 तास क्रमांक 8मध्ये आणि तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 51मध्ये तास क्रमांक 7वरती. या तीन गटापैकी आपल्याला एका गटामध्ये वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसेल. तर शाकीर भाई पठाण यांच्या नावानं पण एक चिठ्ठी आहे गट क्रमांक 53मध्ये तास क्रमांक 8वरती. या गटात आपल्याला शाकीर भाईंचा राजा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद याच्या नावानं पण एक चिठ्ठी आहे गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 6वरती. या गटात आपल्याला रायफल 8181 किंवा सिकंदर 8181 पळताना दिसू शकतात. त्याच्यानंतर विठ्ठल नाना बुतकर यांच्या नावानं सुद्धा 3 चिठ्ठी आहे गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 6वरती. त्याच्यानंतर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 20मध्ये आणि अजून एक चिठ्ठी आहे गट क्रमांक 27मध्ये. 3 चिठ्ठी आहे विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांच्या नावाने. या गटामध्ये आपल्याला त्यांच्या दावणीतील नंदी पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, राहुल भैया पाटील आणि पिंटू शेठ वडकी यांच्या नावानं पण चिठ्ठी आहे गट क्रमांक 11, गट क्रमांक 26 आणि गट क्रमांक 35मध्ये. गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 11वरती आणि गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 3वरती राहुलभाई पाटील यांचा बेताज बादशाह मथुर किंवा सर्जा 1001 पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चिमण्याच्या नावानं चिठ्ठी आहे गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 3वरती आणि दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 3वरती. या गटात आपल्याला चिमण्या एक नवीन चेहऱ्यासोबत पळताना दिसू शकतो. नंतर जगदीश बापू शिंदे यांच्या नावानं चिठ्ठी आहे गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 8वरती. या गटात आपल्याला पिस्टन 2211 किंवा सोन्या 2211 हे पळताना दिसू शकते. त्याच्यानंतर रुस्तमे हिंद केसरी मैबा याची पण चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 6वरती रुस्तमे हिंद केसरी मैब्या आणि त्याच्यासोबतच चिक्या हा घरचा साज पळताना दिसेल.
त्याच्यानंतर मित्रांनो, देवाभाई आपल्याला पण पळताना दिसेल गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 10वरती. संतोष शेठ तोडकर यांच्या नावानं पण एक चिठ्ठी आहे गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 9वरती आणि गट क्रमांक 26मध्ये. या गटात आपल्याला साई पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील देखना हत्यार पिस्टन 2211 याच्या नावानं पण अजून एक चिठ्ठी आहे गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 4वरती पिस्टन किंवा सोन्या आपल्याला पळताना दिसू शकते. मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.